গানী আগে বাড়ো আমার সাথে ঘোষণা করার পন্তপ্রধান ভাই মোদী मोदी सरकारने जातीनिहाय जनगणनेचा निर्णय घेतला आहे त्या अनुषंगाने संपूर्ण देशभरातील भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर व सार्वजनिक ठिकाणी एकत्र येऊन जल्लोष केला त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टीच्या तालुका कार्यालयात नवापूर विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष केला सरकारचा हा महत्वपूर्ण व ऐतिहासिक निर्णयामुळे समाजातील सर्व तडाकडातील सामाजिक आर्थिक व जातीय घटकांमुळे मागास राहिलेल्या अनेक घटकांना या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने न्याय मिळेल व प्रगतीशील भारताच्या वाटचाली सहभागी होण्याची सर्वांना संधी मिळेल म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात वाटून आनंद साजरा करण्यात आला यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख अजय वसावे माजी तालुका अध्यक्ष अॅडव्होकेट सत्यानंद गावित शहर मंडळ अध्यक्ष दिनेश चौधरी नवापूर्व ग्रामीणचे मंडळ अध्यक्ष सत्यपाल वसावे विसरवाडी मंडळाचे अध्यक्ष दिलीप वडवी कुश गावित राजभाई सोनी शहर सरचिटणीस पवन दांडवेकर शहर उपाध्यक्ष मनीष चौधरी अल्पसंख्याक मोर्चा सचिव जाकीर पटाण जिल्हा पदाधिकारी आनंद चव्हाण निलेश देसाई रामचंद्र मिस्त्री जगदीश जयस्वाल जयंतीलाल अग्रवाल दिलवर सिंग गावित घनश्याम परमार कानीलाल वडवी साजन कोकणी जीवराव पाडवी निलेश गावीत सुरेश पाडवी राहुल वडवी जिल्हा पदाधिकारी समीर दलाल तौसीफ मनसुरी वाघ नामदेव देसाई अजय कोकणी दिनकर वसावे अरविंद गावित सुभाष माळी कांतीलाल गावित डोकरसिंग कोकणी पंतू गावित विजय गावित सजाद बडुदा आदी उपस्थित होते जातीय जनगणना करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो, तो अतिशय क्रांतिकारी निर्णय आहे त्यामुळे ओबीसी तसेच इतर जे समाजातील घटक आहे गोरगरीब घटक ज्यांची गणना होत नाही होत नव्हती आतापर्यंत त्यांची गणना होणार आहे त्यामुळे सर्व समाजातील सर्व घटकांना न्याय मिळणार आहे म्हणून सदरचा आजचा कार्यक्रम जो आहे मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयाचे जल्लोष करण्याकरण्यात देण्यात आला विश्वगुरु आणि विश्ववंदीय वंदनीय नेते आदरणीय पंतप्रधान भारत भारत देशाचे यांनी परवा जो अत्यंत महत्त्वपूर्ण आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे कार्य कारक भारत, जो निर्णय घेतला तर त्यानुसार आता भारतीय पूर्ण संपूर्ण भारत भारतात जातीय जणगणना होणार आहे तर आत्तापर्यंत जर जी जण जणगणना व्हायची ती फक्त एस सी आणि एस सी समाजाची व्हायची एस सी आणि एस टी आदिवासी आणि एस सी समाजाची व्हायची आणि त्या अनुषंगाने गोर जे ओबीसी आणि गोरगरीब इतर जे राहायचे त्यांचं सगळं कुठे जनगणना होत नव्हती आणि त्यांना तिथे न्याय मिळत नव्हता पण आदरणीय मोदी साहेब सरकारने जो निर्णय घेतला आहे याच्यातनं सर्व तळागळातील सगळ्यांना याचा फायदा होणार आहे त्या जनगणनेनुसार त्यांना लाभ मिळणार आहे आणि खरोखर या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टीचा मूल मंत्र होता अंत्योदय हो तो आज पूर्ण होताना दिसतोय आणि लवकरच याचे परिणाम संपूर्ण भारत देशात चांगले परिणाम येतील अशी आम्हाला आशा आहे भारत माता की जय भारतीय जनता पार्टीचा विजय असो मुख्य संपादक प्रेमंत्र पाटील हॅलो नवापूर न्यूज नवापूर